कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न ग्रामीण शाखा तालुका रोहा येथे कुणबी समाज नेते स्वर्गवासी पा. रा. सानप कुणबी भवन येथे नव्याने बांधण्यात आलेल्या सामाजिक सभागृहाचे उद्घाटन राज्याच्या कॅबिनेट मंत्री कुमारी आदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते गुरुवारी आठ फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कोकण विकासाचे शिलेदार रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे, आदितीताई तटकरे, अनिकेत तटकरे यांच्या विशेष निधीतून बांधण्यात आलेल्या कुणबी समाज नेते स्वर्गवासी पा. रा. सानप कुणबी भवन रोहा येथे नवीन सामाजिक सभागृहाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात रोहा तालुक्यातील असंख्य कुणबी समाज बांधव जनसमुदाय यांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. रायगड लोकसभेचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या आशीर्वादाने तसेच आमदार अनिकेतभाई तटकरे यांच्या व कुमारी आदितीताई तटकरे, मंत्री महिला व बालकल्याण महाराष्ट्र शासन यांच्या विशेष निधीतून बांधण्यात आलेल्या या सभागृहाचे शुभारंभ आदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कुणबी समाज नेते शंकरराव मस्कर, रोहा प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, सुरेश मगर, शंकरराव भगत, शिवरामभाऊ शिंदे, रामचंद्र सपकाळ, दत्ताराम जोळगे, शिवराम महावळे, मुंबई संघाचे शरद गंभे, माधव आगरी, डॉक्टर सागर सानप, डॉक्टर मंगेश सानप, युवक अध्यक्ष अनंत थिटे सह कुणबी समाजाचे सर्व पदाधिकारी तसेच कुणबी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरोखर आम्हाला एक कुणबी समाजाला आनंद होतोय की आमच्या समोर अनेक प्रश्न दाखल्यांचे असताना देखील ताई तुम्ही येणार म्हणून आज आम्हाला सगळ्यांना शंका होती की बाबा भाई येणार, ताई येणार, म्हणून ह्या समाजात होत नाही. आपण जे पाच वर्षापूर्वी साहेबांनी नारळ फोडलं त्यावेळेस मस्कर साहेबांना साहेबांनी सांगितलं की तुमचं ह्या बिल्डिंगसाठी योगदान काय असेल, तर त्यावेळेस मस्कर साहेबांच्या माध्यमातून सांगितलं आम्ही वर्गणी काढणार आहोत या बिल्डिंगसाठी. समाजाने कधी नव्हे ते पंचवीस लाख रुपये ह्या समाजाने इथे जमा केले. म्हणजे समाज म्हणजे आज आमचा समाज जरी आर्थिकदृष्ट्या मागासलेला असला, आज आपण बघतोय की ओबीसी मध्ये फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ह्या तालुक्याचे प्रामुख्याने दाखल्यांचा फार मोठा प्रश्न या तालुक्यामध्ये भेडसावत आहे. जो हा उत्तरेकडचा भाग आहे, ते दक्षिणेकडे मॅक्झिमम लोकांकडे, आमच्या समाज बांधवांकडे, नातेपुते असणाऱ्यांकडे, सोयरे संबंध असणाऱ्यांकडे, सगळ्यांकडे दाखले आहेत. परंतु हा जो उत्तरेकडचे जे आठ तालुके आहेत त्याच्यासाठी युवकांनी, कुणबी समाजाने मोठा पुढाकार घेतला आणि कधी नव्हे एवढ्या मोठ्या प्रमाणात शांततेच्या मार्गाने ह्या रोह्या तालुक्याने आठ ते दहा हजाराच्या फरकाने हा मोठा समाज एकत्र झाला आणि त्यांनी मोर्चा काढला. त्यांचं म्हणणं एकच आहे, ताई आपण आता मंत्री आहात. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे ज्यांना एकत्र ठेवणारे, जोडून ठेवणारे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. मी आपल्याला सगळ्यांना आणि आपल्याकडे निश्चित ती कला आहे. आज महाराष्ट्रामध्ये एवढ्या महिला झाल्या, पण तालुक्याचे तेही सरकार अगोदरचं आघाडीचं होतं, आताही महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, आताही युतीचं सरकार आहे. आपण ताई दोन्ही सरकारमध्ये राज्यमंत्र्यांची बढती होऊन आपण कॅबिनेट मंत्री झाला. आम्हाला अपेक्षा आहे, साहेब आपल्याला एक आठ दिवसापूर्वी म्हटले की अजितदादा असतील, त्याच्यानंतर सुमंत भांगे असतील, त्यानंतर समाज कल्याण मंत्री असतील, ताई आपण असाल, अनिकेत भाई असतील, यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण एक साहेब म्हटले की मिटिंग घेणार आहोत, आपण या त्याचं सहकार्य करून ती मिटिंग आयोजित करावी. आणि आमचा प्रश्न एकच आहे की समाजामध्ये आम्ही कुणबी समाजाचे आम्ही जातीने आणि कर्माने म्हणतो, परंतु आम्हाला दाखले मिळत नाहीत. कारण मराठा समाजाने, मी तुम्हाला सांगतो, मराठा समाजाने कुठेही नव्वद असेल, पंच्याऐंशी असेल, आपल्या मुलांचे तिथे दाखले मुलांच्या वरती जन्म कुणबी म्हणून नोंद केलेली नाही. आणि खात्रीशीर सांगतो की त्यांची नोंद नाहीच आहे. परंतु आमची लोक जन्माने कर्माने कुणबी आहेत, आमच्या पूर्वजांचे असेल, चूकभुलीमुळे असेल किंवा अशिक्षितपणामुळे असतील, मराठा म्हणून येणारा घाटावरचा शिक्षक असेल किंवा विदर्भातला पश्चिम महाराष्ट्राचा शिक्षक असेल, त्यांनी आमच्या अशिक्षितपणामुळे सगळ्यांना सरसकट या गाव मराठ्यांचं बोलणारी बोलीभाषा मराठी असल्यामुळे मराठी ही त्यांच्या शाळेच्यावरती किंवा सरकारी जे काय पुरावा असतं त्याच्यावरती मराठा म्हणून उल्लेख आहे. पण त्याच्यानंतर आम्ही जन्माने कुणबी आहोत, कर्माने कुणबी आहोत, आमचे सोयरे संबंध सगळ्यांची कुणब्यांशी आहेत, आमचे देवदेवस्की असेल ते कुणबी म्हणून आहेत. म्हणून आम्ही विनंती करतोय की आमच्या मुलांचे जर का कुणबी म्हणून पंच्याऐंशी आज पन्नास वर्ष व्हायला आले, पंच्याऐंशीला, ऐंशीला, नव्वदला, कारण मंडळ आयोग हा नव्वदला झाला, ब्याण्णवला मला वाटतं ब्याण्णव ते पंच्याण्णवला आपल्या महाराष्ट्रात लागू झाला. तर आमचं असं म्हणणं आहे की ब्याण्णव पंच्याण्णव असेल तर त्याच्या अगोदर आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही कुणबी आहोत, परंतु आम्ही ओबीसी मध्ये जाणार आहोत. मग अशा लोकांना आम्हाला दाखले मिळणं हे क्रमप्राप्त आहे. आणि त्याच्यासाठी ताई तुम्ही आणि खासदार साहेब असतील, आपण वरची शासकीय पातळीवरती जरूर प्रयत्न करावे, कारण का हा सुटण्यासारखा प्रश्न आहे. आज मराठा समाज तर कुठलाही त्यांच्याकडे पुरावा नाही, परंतु हक्काने बोलतायत की त्यांचा आज एवढे आठ ते नऊ आयोग झाले, त्या आयोगानं मराठा समाजाने फेटाळलेला आहे, त्यांना मागासवर्गीय हा सिद्धच कुठे केलेला नाही, तर त्यांना फेटाळ्यात त्यांचे लाड पुरवले जातात. तुम्ही साहेब आपल्याला विनंती करतो ताई की हा प्रश्न साहेबांनी घेतलेला आहे, तर आपणही त्याच्या पाठीमागे लागावा.
आणि आम्ही जे म्हणतोय की आम्हाला असे नका बाप कुणबी मराठा आहे म्हणून आम्हाला देऊ नका, परंतु आम्ही म्हणतोय की आमची मुलं बाळाची कुणबी आहेत, कारण ईडब्ल्यू एस आता जे सरकारने दहा टक्के काढलं होतं त्याच्यामध्ये ईडब्ल्यू एस आमच्या मुलांच्या नावावरती कुणबी असल्यामुळे ते जर का ते ईडब्ल्यू एसचा फायदा घ्यायला गेले तर त्यांना सरकारी पातळीवरती मिळत नाही. मग ईडब्ल्यू एस जर मिळत नसेल तर बाप आमचा मराठा आहे आणि मुलगा हा कुणबी आहे, तर आम्हाला दोन्हीकडचा फायदा कुणबी म्हणून पण मिळत नाही, ईडब्ल्यू एस पण मिळत नाही. मग आम्ही जन्माने कुणबी आहोत, कर्माने कुणबी आहोत. आता जे या जी आर मध्ये म्हटलं जात आहे की गृह चौकशी करून त्यांचे दाखले द्यावे, तर आम्ही निश्चित आपल्याकडे मागणी करतोय की ते जे काय ऐंशी पंच्याऐंशी नव्वदला जे कुणबी आहेत त्यांची गृह चौकशी करून कमीत कमी स्थानिक पातळीवरती जे काय आता या स्थानिक पदवी परीक्षा असतील किंवा त्यांचे त्यांना शालेय कुठेतरी दाखल्याचा लाभ मिळावा म्हणून आमच्या कुणबी समाजाला त्यांचे दाखले मिळावे म्हणून आज प्रांतसाहेबांना आम्ही विनंती करतो किंवा आपल्या मार्फत त्यांना सांगावं. कारण आम्ही असं म्हणत नाही की जे मराठा आहेत त्यांना द्या, परंतु ती चौकशी करावी. ती गृह चौकशीचा अगोदर पण भाग आहे जी आर मध्ये आणि आताच्या जी आर मध्ये पण आहे, तर त्याचा कुठेतरी वापर करून आमच्या कुणबी भावांना बांधवांना त्याचे दाखले मिळावे हीच या निमित्ताने विनंती करतो. ताई आल्यात, आपण मंत्री आहात, आमच्या कुणबी समाजाला आधार आहे. आज आपण पाहताय की तालुक्यामध्ये आज जवळजवळ पंच्याहत्तर लाखाचा फंड तुम्ही या इमारतीसाठी दिला, आमचे पंचवीस लाख आहेत. आज घाटावला तुम्ही आज जवळजवळ दीड कोटीचा आम्हाला जागा, म्हणजे तिथे दहा गुंठे जागा दिली, तिथे जवळजवळ दीड कोटीचा आम्हाला प्लॅन आणि तिथला बांधकाम लग्नासाठी मोठा एसी हॉल आपण तिथे बांधतोय. आणि हे सगळं कुणबी समाजाच्या जीवावर आपण बांधणार आहे. कुणबी समाजाच्या आपल्याला सगळ्यांना आपली परिस्थिती माहिती आहे, आपण वर्गणी किती जमा करू शकतो आणि किती बांधू शकतो. पण आपण या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये प्रत्येक आमच्या कुणबी समाजाला तर आपण भरभरून देताय, त्याचबरोबर इतर समाजाला पण त्या त्या पातळीवरती तुम्ही सहकार्य करून समाज बांधवांना एकत्र करण्याचं काम करताय. निश्चित हे काम साहेब असतील, अनिकेत भाई असेल, तुमचं हे कौतुकास्पद आहे, तिथे त्याच्याबद्दल शंकाच नाही. आणि म्हणून किती विरोधकांनी विरोध केला तरी आपला समाज जास्तीत जास्त त्यांच्या पाठीवरती आहे, हे अनेक वेळा त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये सिद्ध करून टाकलेलं आहे.
सन्माननीय मंत्री महोदय अदितीताई तटकरे यांनी पंधरा लाखाचा निधी दिला आणि आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे, त्याबद्दल अदितीताईंना देखील मी धन्यवाद देतो. चौदा डिसेंबरला रोहा तालुक्याच्या वतीने विशेषतः ताई जातीच्या दाखल्याच्या संदर्भातली ज्वलंत मागणी, ही मागणी घेऊन रोहा तालुक्यातला कुणबी तहसील कचेरीवर दहा हजारांच्या संख्येने धडकला होता.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आदरणीय आपले प्रांत साहेब ज्ञानेश्वर खुटवड साहेब आणि तहसीलदार देशमुख साहेब यांच्या द्वारा आपण त्यावेळी निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात विशेषतः सुरेश मगरांनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही जन्माने आणि कर्माने कुणबी आहोत. गावामध्ये वेगवेगळ्या समाजाचे लोक राहतात, त्यांच्याकडे कोण पाहुणे आले आणि त्यांना विचारलं ही घरं कुणाची, ते हे सकपाळाचं घर सांगत नाही, तर हे कुणब्यांचं घर आहे. म्हणजे ही अवस्था खुटवड साहेब आहे. म्हणजे आम्ही वर्षानुवर्ष कुळ म्हणून कुळवाडी म्हणून जमिनी कसतो आणि आम्ही जन्माने कर्माने कुणबीच आहोत. या तालुक्यामध्ये ऐंशी साली आदरणीय स्वर्गीय पारासाहेब सानप यांच्या नेतृत्वाखाली शामरावजी पेजे समाज नेत्यांना आपण आणलं आणि कोराडला कोराड विभाग भातगिरणीच्या प्रांगणामध्ये मोठी सभा झाली आणि ऐंशी साली जी कुणबी समावती संघाची एक ऑक्टोबर एकोणीसशे वीस साली स्थापन झालेली संस्था होती, त्या संस्थेची शाखा अधिकृत झाली. आणि यापूर्वी ज्या नोंदी कुणबी समाजाच्या आहेत, पण ऐंशी सालापासून शाळेच्या नोंदी असो, जन्माच्या नोंदी असो, विवाहाच्या नोंदी असो किंवा मृत्यूच्या नोंदी असत, कटाक्षाने आम्ही कुणबी म्हणून नोंदी केलेल्या आहेत. शासनाचं ओबीसीचं एटी थ्री नियम काय सांगतोय की तेरा दहा सदुसष्ट पूर्वीचे पुरावे आमच्याकडे मागतात, पण या तालुक्यामध्ये त्यावेळी जे शिक्षक होते प्राथमिक शाळेमध्ये हे धुळे, जळगाव, पश्चिम उत्तर महाराष्ट्रातले असायचे आणि पालक अज्ञान, आजोबा असो वडील असो अज्ञान आहेत. सात जूनला मृग नक्षत्र आल्यानंतर वडील पेरणी करायला जायचे आणि शिक्षक हात घेऊन हात धरून आम्हाला शाळेत घेऊन जायचा आणि सर्रास शिक्षकाने हिंदू मराठे दाखले कुठवर ठेवलेले आहे. आमच्या गावात तर पुगावमध्ये पाच घरं सुतारांची आहेत, पण त्यांच्या जन्मनोंदीवर मराठाच लागले. म्हणजे अशा तऱ्हेच्या त्या काळात नोंदी झालेल्या आहेत, आमच्या अज्ञानपणामुळे झालेल्या आहेत. पण आम्ही स्वाभिमाने कुठेही सांगतो, आम्ही जन्माने आणि कर्माने कुणबी आहोत. मागच्या महिन्यामध्ये आता या पंधरा दिवसामध्ये हा आमच्याकडे दाखले, कुठे जन्माच्या नोंदीवर असतील, कुठे शाळेच्या लिव्हिंगवर असतील, पण आम्ही मराठा सांगितलेलं नाही. आणि आमचा सवाल आहे, महाराष्ट्रामध्ये अन्य जे काही मराठे आहेत त्यांच्या लिव्हिंगवर मुलांच्या आता आताही कुठेही कुणबी नाही आहे. आणि म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण जे काही ओबीसीचं आहे त्यामध्ये एकही टक्का कमी होता कामा नये. ताई, आपण मंत्रिमंडळात आहात, महाराष्ट्रात आवाज आपण या साठी उठवावं. मी अनिकेत भाईंना धन्यवाद देईन. चौदा डिसेंबरला ज्यावेळी मोर्चा कुणबी समाजाच्या जातीच्या दाखल्याच्या संदर्भात रोहाला निघाला, अनिकेत भाई तटकरेंनी विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी या रोहा तालुक्यातल्या कुणबी समाजाच्या व्यथा मांडण्याचं काम केलं. आणि शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंत भाईंनी ओबीसीच्या संदर्भात मांडलं. या दोन्ही आमदारांना मी धन्यवाद देईन.
आता आता हे मार्चमध्ये अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनामध्ये आपण या रायगड जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत, रोहा, पाली, सुधागड, कर्जत, खालापूर, पनवेल, मुरुड आणि अलिबाग, उरण या आठ तालुक्यामध्ये देखील जन्माने कर्माने लोक कुणबी आहेत, नोंदी मुलांच्या लिंगवर आहेत, पण दाखले मिळत नाहीये. या संदर्भात प्रांत अधिकारी साहेबांना मी विनंती करेन, पूर्वी पांढरपट्टे साहेब माणगावला प्रांत असताना तालुक्यातल्या लोकांची स्थानिक चौकशी आणि समाजाचा दाखला घेऊन अनेक दाखले दिलेले आहेत, त्यामुळे मुलांचं शैक्षणिक कल्याण झालेलं आहे. या ठिकाणी आमच्याकडे कोकणामध्ये अल्पभूधारक शेतकरी आम्ही गरीब असो, पण इकडे घर जावई पद्धत साहेब असायची, त्यामुळे रोहातला माणूस घर जावई म्हणून महाडला पण गेलेला आहे, रोहातला माणूस मसळ्याला देखील गेलेला आहे. आज सदुसष्टचे तेरा दहा सदुसष्टचे पुरावे घेत असताना महसुली पुरावे मागतात, पण आम्ही कोकणातले लोक खुद्दची जमिनी आमच्याकडे नाहीये. ताई, आपल्याकडच्या जमिनी आहेत त्या बत्तीस गजच्या जमिनी आहेत, नियंत्रित सत्ता प्रकारच्या जमिनी आहेत आणि त्यामुळे नियंत्रित सत्ता प्रकारच्या जमिनीची किंमत होतानी जो मुख्य थोरला भाऊ कुटुंबातला आहे त्याच्या नावाने किमती केलेल्या आहेत. चार भाऊ असतील तर एकाच्याच भावाच्या नावावर जमीन आहे, तिघे भूमिहीन आहे. त्यामुळे आम्ही वंशावळ देताना महसुली पुरावे देऊ शकत नाही. आणि तालुक्यापुरता जी मर्यादा आहे कोटवण साहेब, तर हा कोकणातला चार जिल्ह्यात कुणी कुणबी समाज आहे. रोहा तालुक्यातली वंशावळ घेत असताना आता आमचे मस्कर दासगावला खाडीपट्ट्यात चांगले आहे, ते सगळेच कुणबी आहे, पण तिथल्या मस्करांचा दाखला आणला तरी आपण ग्राह्य धरायला पाहिजे. कारण या घरजावई पद्धतीमुळं किंवा उदरनिर्वाहासाठी देखील इथला माणूस स्थलांतरित जिल्ह्यातल्या अन्य तालुक्यात गेलेला आहे, तर ते पुरावे आपण घ्यायला पाहिजे. पूर्वी प्रांत अधिकारी किंवा तहसीलदार दाखले देताना जिल्ह्यातला कुठलाही दाखला वंशावळीला जोडला तरी ते चालायचं, तर त्या दृष्टीने पाहिजे. कारण आज मराठा समाजात देखील मागच्या दाराने आम्ही पण कुणबीवर सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण ओबीसी समाज हे खपून घेणार नाहीये. ओबीसीतला सत्तावीस टक्के आरक्षणातला एकही टक्का आम्ही करून कमी करून देणार नाहीये. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही, पण बाजूच्या केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये, गोवा राज्यात चौऱ्याहत्तर टक्के पर्यंत ती मर्यादा ओलांडलेली आहे. राज्य मागास आयोग आणि राज्य सरकारने ठराव करून केंद्र सरकारच्या मागास आयोगाकडे ते प्रकरण पाठवावं आणि मर्यादा वाढवून मग मराठ्यांना तुम्ही किती टक्के द्या, आमचं काय त्या बाबतीत मत नाही. गेल्या महिन्यात मी गोवा राज्याचा दौरा केला. गोवा राज्यामध्ये ताई दोन हजार तीन पासून आणि तिथला घोडा समाज आणि वेलीप समाज या चार समाजाला दोन हजार तीन पासून एसटीचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे तिथला कुणबी समाज गोवा राज्यातला एसटी मध्ये आहे आणि गोवा राज्यावर म्हणजे बांद्यापासून ती सीमा आपली आहे. आज कोकणातली परिस्थिती देखील काय, कोकणातला कुणबी समाज देखील आर्थिक, शैक्षणिक दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या दुर्बल आहे. कोकणातली बहिणी देखील भगिनी देखील रोहाच्या बाजारपेठेत शेवग्याच्या शेंगा, वाल पावट्याच्या शेंगा घ्यायला येते, बाजारामध्ये डोक्यावर मुळी होऊन ताई विकायला येते. आणि म्हणून आदिवासींसारखंच कुणबी समाजाचं चिन्ह आहे. कोकणातल्या समाजात देखील अनुसूचित जमातीमध्ये टाकावं कुणबी समाजाला, ही आमची आजची मागणी आहे. तर या दृष्टीने सभागृहामध्ये विधानसभेच्या तुम्ही आहात, अनिकेत भाई विधान परिषदेमध्ये आहेत, तटकरे साहेब लोकसभेमध्ये आहेत, त्या आमच्या हक्काच्या लोकप्रतिनिधी कुणबी समाजाच्या ज्वलंत प्रश्नासाठी हे प्रश्न आपण मांडावे आणि विशेषतः फरान साहेबांना आपण सर्वांनी विनंती करूया की आम्ही मंडळी सगळे मुलांच्या शिक्षणासाठी आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये कमालीचं स्पर्धा चाललेली आहे संगणक युगामध्ये, तर आमच्या मुलांना उद्या इंजिनिअरिंग मेडिकलला प्रवेश मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे. आणि जोपर्यंत समाजामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विषमता आहे तोपर्यंत ओबीसीला हे आरक्षण ही काळाची गरज आहे. आणि म्हणून ताई आपण या महत्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधून हा आमचा प्रश्न सोडवावा अशी मी नम्रतेची समाजाच्या वतीने विनंती करून माझ्या.
की आपल्या समाजाच्या समाजाची असणारी ही इमारत ही अतिशय सुसज्ज अशी वास्तू ही त्या निमित्ताने समाजासाठी उभारली जावी. आणि ज्याचा उल्लेख मगाशी आपण सगळ्यांनीच केला की कोकणामध्ये, रायगड जिल्ह्यामध्येच नव्हे तर सबंध कोकणामध्ये अशा पद्धतीची सुसज्ज इमारत ही कुठल्या समाजाची नसेल अशी तुमच्या सर्वांच्या पुढाकारातून आज आपल्याला उभारता आली. मला आठवतंय ज्या वेळेला या इमारतीचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला तो इथंच आपण घेतला होता, त्यावेळेला इथं महिंद्रा हायस्कूलच्या इथे आपण घेतला होता, मोठा कार्यक्रम त्या निमित्ताने झाला होता. आणि आपल्या सर्वांचंच गेल्या अनेक वर्षांपासूनच हे स्वप्न होतं की आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या उपक्रमांसाठी, कार्यक्रमांसाठी त्या निमित्ताने ती वास्तू तयार व्हावी. आम्हाला स्थानिक आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना, निधी देत असताना काही मर्यादा असतात, पण ज्या वेळेला आपण सगळ्यांनीच मिळून ठरवलं की आपल्याला ही वास्तू उभारायची आहे, मला आठवतंय त्यावेळेला तटकरे साहेबांनी एका वर्षामध्ये, त्या एकाच वर्षात जवळपास तीन जणांचा आमदार निधी, दोन जण त्यांचा स्वतःचा आमदार निधी आणि मग तत्कालीन विधानसभा सदस्य म्हणून असे तीन आणि परिषद असे तीन आमदार निधी त्यावेळेला एकाच वेळेला मंजूर करून दिले. आणि मग त्याच्यानंतर अनिकेत भाई असतील आणि मग नंतर मी, असे जवळपास ज्याचा उल्लेख मगाशी शंकररावांनी केला की सबंध कुटुंबांनी ज्या ज्या वेळेला लोकप्रतिनिधित्व केलं त्या त्या वेळेला सर्वात जास्त अनुदान निधी हा या आपल्या इमारतीसाठी निश्चितपणाने आम्हाला उपलब्ध करून देता आला. याचा एक मनापासूनचा अभिमान आहे. ज्याचा उल्लेख मस्कर साहेबांनी आपण केला की जन्मानी कुणबी कर्मानी कुणबी, आदरणीय तटकरे साहेब तर नेहमीच उल्लेख करत असतात आम्ही जन्मानी गवळी कर्मानी कुणबी. त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला समाजाचे ज्वलंत प्रश्न आले त्या त्या वेळेला निश्चितपणाने आदरणीय तटकरे साहेबांनी प्रयत्न केला की ते प्रश्न त्या ठिकाणी सुटावे. खऱ्या अर्थानं आपल्या समाजासाठी एक सुसज्ज वास्तू असावी याचं महत्वाचं उद्दिष्ट असं मला आठवतंय की आपल्या इथले होतकरू तरुण असतील, समाजातले काही वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, काही बैठक असेल, त्यावेळेला राहण्याच्या व्यवस्थेसहित या ठिकाणी आपल्याला वास्तू उपलब्ध व्हावी असं त्यामागचं एक उद्दिष्ट होतं. आज आपल्या पहिल्या मजल्यावर एक मोठा सुसज्ज हॉल आहे, त्याच्यानंतर त्याच्या वरच्या मजल्यावर बारा खोल्या आहेत. म्हणजे जितके गावातले प्रतिनिधी या ठिकाणी आहेत प्रत्येकाच्यासाठी एक एक खोली ग्रुप एक एक खोली त्या निमित्ताने उपलब्ध आहे. आणि आता आपण त्याच्या वरच्या मजल्यावर शेड, जे जो सर्वात वरचा हे आहे तिथं आपण शेड त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मग हा सभागृह बारीक सारीक कार्यक्रमांच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला हा सभागृह, असं सर्व समावेशक इमारत ही त्या निमित्ताने व्हावी. आणि ती आपण जवळपास मला वाटतं तीन चार वर्षाच्या कालावधीमध्येच आपल्या सर्वांच्या खरे असणारे दांडगी इच्छाशक्ती यातून आपण उपलब्ध करून दिली. समाजाच्या वेगवेगळ्या मान्यवर मंडळींनी सुद्धा या निमित्ताने जवळपास पंचवीस लाखापेक्षा अधिक निधी या वास्तूसाठी उपलब्ध करून दिला. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी आणि समाज यांनी एकत्रितपणाने उभारलेली ही सुसज्ज इमारत, माझी या निमित्ताने इतकीच विनंती राहील की आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. आज युवकची कार्यकारिणी आहे, मुंबईकर आपली सर्व कार्यकारिणी त्या निमित्ताने आहे, आपली मूळ कार्यकारिणी सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक तर त्या निमित्ताने आहेतच, की आपण एक उद्दिष्ट ठेवलं पाहिजे की दर दोन महिन्यात एकच सामाजिक उपक्रम हा आपल्या या इमारतीमध्ये झाला पाहिजे. मग त्याला लागणारे जे काही सहकार्य आहे, मदत आहे, हे आमच्याही वतीने भगत साहेब आम्ही निश्चितपणाने करू. मला असं वाटतं की एखाद वेळेला आपण ठरवावं, सगळ्या कार्यकारिणीने बसून आपण वर्षातून पाच उपक्रम तरी घेतले पाहिजेत. आपल्या समाजातला एखादा होतकरू तरुण किंवा तरुणी ही युपीएससी किंवा एमपीएससी साठी त्यांनी एक्झाम दिलीच पाहिजे, ते पास झालेच पाहिजे, असं स्वप्न सुद्धा आपण समाज म्हणून बघितलं पाहिजे. मग त्याला लागणारं मार्गदर्शन शिबिर असेल, वाचनालयासाठी लागणारं किंवा युपीएससी एमपीएससी पोलीस भरतीसाठी लागणारं जे साहित्य असेल हेही आपण त्या निमित्ताने उपलब्ध करून देऊ. मला वाटतं मुंबईकर मंडळाचे आपले प्रतिनिधी आहेत ते तर माजी पोलीस निरीक्षक आहेत, त्यामुळे पोलीस विभागातली जी काही मंडळी आहेत यांचंही त्या निमित्ताने आपण अधिकारी आहेत त्यांचंही मार्गदर्शन आपण ठेवू शकतो.
जे आत्ता सर्व्हिसमध्ये आहेत, I P S आणि I S अधिकारी आहेत, यांचंही आपण मार्गदर्शन शिबिर ठेवू शकतो. तर समाजातले असे काही तरुण तरुणी आपण निवडले पाहिजेत ज्यांना आपण आत्ता ज्यांनी शिक्षणामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि ज्यांचं स्पर्धा परीक्षा देण्याचं उद्दिष्ट असेल तर त्यांना आपण चांगल्या पद्धतीचं जर मार्गदर्शन दिलं तर उद्या एक I S आणि I P S officer सुद्धा आपल्या समाजातून तयार होऊ शकतो. दुसरा आपण उपक्रम हाती घ्यावा तो म्हणजे आरोग्य शिबिराचा. आपण मेडिकलची टीम त्यासाठी उपलब्ध करून देऊ. ती तारीख आपण समाज म्हणून किंवा आपण कार्यकारिणी म्हणून ठरवावी की एका वर्षात जे आपण पाच उपक्रम घेऊ त्याच्यातलं एक आरोग्य शिबिर समाजाच्या वतीने दरवर्षी झालंच पाहिजे, महिलांसाठी स्वतंत्र आणि जनरल जे आहे ते त्या ठिकाणी. त्यामुळे असे जर उपक्रम आपण त्या निमित्ताने घेतले तर नक्कीच या वास्तूचा आणखी आपण समाजामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असताना आणखी आपल्या समाजातला घटक जो या सगळ्या सुविधांपासून वंचित राहतो यांना आपण या इमारतीच्या माध्यमातूनच आणि वेगवेगळ्या सामाजिक सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून चांगले उपक्रम त्या निमित्ताने राबवू शकू. एखाद्या वेळेला दाखल्यांचा उपक्रम असेल तर त्याचं एखादं शिबिर सुद्धा आपण त्या निमित्ताने आयोजित करू शकतो. वरची आपली जागा आहे, प्रांती या ठिकाणी आहे. या आपल्या कार्यक्रमाच्या नंतर आपण आपण जे काही विविध विषय मांडले तालुक्यातले असतील तर त्या संदर्भात त्यांच्यासोबत चर्चा करू. तर दाखल्यांसाठी आपण एखादा दिवस ठरवावा. आपण समाज म्हणून जर सगळीकडे ती एक तारीख आणि वेळ जर दिली तर दाखल्यांचे ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या आपण एका छताखाली सोडवू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीनं आपण पुढच्या कालावधीमध्ये जर काम केलं तर निश्चितपणाने आपण समाजामधले जे विविध प्रश्न आहेत जे तांत्रिक बाबीमुळे कुठे ना कुठेतरी रखडले जातात तर ते आपण निश्चितपणाने सोडवू शकतो. मधल्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांनीच एकंदर असणाऱ्या वेगवेगळ्या समाजाची मागणी असेल, परिस्थिती असेल, त्या संबंधातली केलेली सरकारच्या वतीने कारवाई असेल ती बघितली. शासन म्हणून किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही वेळोवेळी या संदर्भातली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी कोणाचीच हरकत नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही त्या ठिकाणी आपल्या सर्वांचीच इच्छा आहे आणि त्याला विरोध असण्याचं काही कारण नाही. पण आरक्षण मिळत असताना कुठल्याही ओबीसी घटकाच्या आरक्षणाला धक्का न लागता कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण हे त्यांना मिळालं पाहिजे, हीच साधारणपणे आपल्या सगळ्यांची भूमिका आहे. साधारण एम I D सीची एक बोर्ड मीटिंग होत असते आणि त्याच्यामध्ये हे सर्व प्रस्ताव घेऊन त्याला मान्यता दिली जात असते. आपल्या सगळ्यांची इच्छा होती की आज जर आपण औद्योगिक क्षेत्रामध्ये जागा घ्यायचं ठरवलं तर त्याची किंमत ही कुठे ना कुठेतरी इतकी जास्ती आहे की आज जेवढ्या या इमारतीसाठी खर्च केलेला आहे तेवढी त्याच्या जागेची किंमत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांची इच्छा होती की त्याला नाममात्र दरावर, कमी दरामध्ये आपल्याला सवलती दरामध्ये ती जागा मिळावी. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने तिथं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी मिळत असताना तो मुद्दा मी त्या ठिकाणी बोर्डाच्या बैठकीमध्ये मांडला आणि पहिल्याच बोर्डाच्या बैठकीमध्ये त्याला मान्यता मिळाली. त्याच्यानंतर आज आपण त्या जागेची सगळी पूर्तता करून तिथं कामही चालू झालेलं आहे. याचं समाधान हे निश्चितपणाने आहे. आपली झाल्यानंतर आणखी एक समाजाची सुद्धा, आगरी समाजाची सुद्धा त्या ठिकाणी मागणी आली. आम्ही साधारणपणे आपण सर्वजण काम करत असताना सर्व समाजाला कुठे ना कुठेतरी न्याय मिळावा, त्यांच्या सगळ्यांचीच प्रगती झाली पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत असताना त्यांची विनंती आली. मग त्याही वेळेला सुदैवाने मी मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री होते, तोही विषय आम्ही बोर्डाच्या बैठकीमध्ये मांडून त्यांनाही त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. पण आज तुम्ही सगळ्यांनी मिळून जे त्या जागेचा एक प्लॅन तयार केलेला आहे, तिथे एक हॉल सुसज्ज व्हावा, जेणेकरून समाजाचे जे मोठमोठे कार्यक्रम असतील, कुठला लग्न सोहळा असेल, काही सार्वजनिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे त्या निमित्ताने तिथे आयोजित करण्यात व्हावे यावे या उद्दिष्टाने जे आपण तिथं बांधकाम सुरू केलेलं आहे, निश्चितपणाने ते सुद्धा आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीनं पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याचाही कार्यक्रम आपल्याला म्हणजे भूमिपूजनाचा तर साहेबांच्या हस्ते झालाच, पण ज्या वेळेला त्याचं उद्घाटन होईल तेही आपल्याला इमारत मर्यादित कालावधीमध्ये पूर्ण करायची आहे. त्याच्यामुळे त्यालाही लागणारा निधी हा निश्चितपणाने आपल्या पुढच्या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. इथं संरक्षण भिंतीची खरं मूळ ही जागा आरोग्य विभागाची, पण एक कमी जागेमध्ये तिथं ज्या वेळेला विस्तारीकरणाचा विषय येतो त्यावेळेला अनेकदा आम्ही वेगवेगळ्या याच्याने प्रयत्न करत असतो, कारण शेवटी आपल्या शहरामध्ये तालुक्यामध्ये आरोग्य सुविधा त्या निमित्ताने उपलब्ध होणं सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. मला ज्या वेळेला आरोग्य विभागाची ही जागा आहे त्यावेळेला पहिल्यांदा सांगण्यात आलं की आम्ही महिलांच्या जिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव तयार करत होतो. त्यावेळेला साधारणपणे आम्ही तालुक्यातल्या, कारण एक जिल्हा रुग्णालय आपला अलिबागमध्ये असताना आमची सगळ्यांचीच मनापासूनची इच्छा होती की महिलांचं जे जिल्हा रुग्णालय ते रोहा तालुक्यामध्ये व्हावं, जेणेकरून दक्षिण रायगड मधल्या सुद्धा लोकांना किंवा तिथल्या महिलांना सुद्धा आरोग्य सुविधा ही जवळ पडावी या दृष्टिकोनातून आपण जागेची पाहणी करत होतो. आणि ज्या वेळेला त्यांनी मला या जागेची, ही आरोग्य विभागाची जागा आहे, मी त्यांना पहिल्याच ह्याच्यामध्ये म्हटलं की इथं कुणबी समाजाची आपली इमारत त्या ठिकाणी होत आहे, त्याच्यामुळे ही जागा काही आपल्याला जिल्हा रुग्णालयासाठी काही उपलब्ध होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे आपण भुवनेश्वर म्हणजे वरसे हद्दीतील ती जागा त्या ठिकाणी प्रस्तावित करावी आणि मग त्यानुसार ती जवळपास पाच एकर जागा आपण जिल्हा रुग्णालयासाठी त्या ठिकाणी घेतली. आज इथल्या संरक्षण भिंत आणि पुढच्या सभामंडपाचा सुद्धा विषय ज्याची आपण मागणी त्या निमित्ताने केली. मधल्या कालावधीमध्ये हे काम चालू असताना सुद्धा एक दोन वेळा आपली त्या संबंधातली चर्चाही झाली. आमच्या सगळ्यांचा आमदार निधी इमारतीमध्ये खर्च केला असल्यामुळे यंदाच्या वर्षी आता पंधरा दिवसच राहिलेले आहेत, आचारसंहिताही लागेल आणि आर्थिक वर्षही संपेल, तर त्याच्यामुळे पुढच्या वर्षीच्या निधीतून आम्ही निश्चितपणाने संरक्षण भिंत आणि सभा मंडपासाठी लागणारा निधी सुद्धा आपण उपलब्ध करून देऊया. एक आपण सातत्याने भूमिका घेतलेली आहे की एखाद्या इमारतीचं काम चालू केलं की निधी अभावी ते काम थांबायला नको किंवा रखडायला नको, या दृष्टिकोनातून आपण सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून काम चालू असतानाच आपण निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आज या कामाचं आपण उद्घाटन केलेलं आहे. दोन चार महिन्यात नवीन आर्थिक वर्ष चालू झालं की आपण सभा मंडप आणि याचंही काम सुरू करूयात. म्हणजे एक मार्गिनी सुसज्ज अशी इमारत ही त्या निमित्ताने पूर्ण होऊन आपल्या समाजासाठी उपलब्ध होईल. विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असताना मगाशीच मी विनंती केल्याप्रमाणे आपण सगळ्यांनी असे जर कार्यक्रम आखले तर साधारणपणे समाजातले जे आपले विविध घटक आहेत, मग महिला असतील, तरुण असतील, विद्यार्थी असतील, यांच्यासाठी समाजातल्याही आपल्या महिला बंधू भगिनींसाठी, बांधवांसाठी एक चांगल्या पद्धतीची त्या निमित्ताने कार्यक्रमाच्या माध्यमातून उपलब्धता करून समाजाची उन्नती कशी होईल. ज्या वेळेला एखादा I S आणि I P S अधिकारी जर आपल्याला समाजातून पाहायला मिळाला तर त्याच्यासारखा अभिमानाचा क्षण आपल्यासाठी कुठला दुसरा नसेल. त्यामुळे त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूयात अशीच आवर्जून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करते. पुन्हा एकदा आपल्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या कार्यकारिणीचे सर्वच सन्मान्य मान्यवर पदाधिकाऱ्यांचे मनापासूनचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.